पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील Neemgaon Ketki हे गाव विड्याच्या पानासाठी प्रसिद्ध. याच गावात जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांची पालखी पोहोचली की येथील ग्रामस्थांची पारंपरिक सेवा सुरू होते. पान वाटून वारकऱ्यांचं स्वागत केलं जातं. मागील अनेक वर्षापासूनची ही परंपरा आजही गावकरी जपतायत. पालखी आगमनानिमित्त गावात मोठ्या प्रमाणात अन्नदान आयोजित केलं जातं. पण त्यासोबतच खास वैशिष्ट्य म्हणजे विड्याच्या पानांचं वाटप. वैष्णव भक्तांना पान देऊन स्वागत करण्याची ही आगळी वेगळी पद्धत वारकऱ्यांना भावते.
रामकृष्ण हरी मंडळी, नागवेलींसाठी प्रसिद्ध असलेल्या Neemgaon केतकीमध्ये मी आहे आणि या ठिकाणी एक वेगळी परंपरा जपली जाते. ज्यावेळेस संत तुकाराम महाराजांची पालखी Neemgaon केतकीमध्ये येते त्यावेळेस हे गावकरी नागवेलींची जी पानं आहेत म्हणजे खायचे विड्याची पानं या ठिकाणी वारकऱ्यांना ते देत असतात. अनेक वर्षांची ही परंपरा आहे. माऊली, काय आपली परंपरा आहे? आपण नागवेलींची जी पानं आहेत ते वारकऱ्यांना वाटत असतो.
नागवेलीची पानं ही आमचं गाव ही पूर्वीपासून नागवेलीच्या पानासाठी प्रसिद्ध आहे. Neemgaon Ketki हे गावाचं नाव, परंतु Neemgaon पानाचं असं ह्या गावाचं नाव पडलेलं आहे. कुठली बी चांगली सुरुवात करायची म्हणलं तर आपल्याला पानाचा विडा ठेवूनच करावं लागते. त्याच्यामुळं आम्ही सुद्धा गेल्या आमचा डोंगरे परिवार आणि सुवर्णयुग पतसंस्थेचे सर्व कर्मचारी इथं अंग मेहनत करण्यासाठी व डोंगरे परिवारातर्फे हे सगळं अन्नदान आम्ही गेल्या 20 वर्षापासून सतत चालू ठेवलेलं आहे. पाण्याचे विडं वाटायचं आणि पुन्हा अन्नदान चालू करायचं. आता त्या पद्धतीनं शिरा, भात, पुरी, मटकी, मिरचीचा ठेसा अशा पद्धतीने साधारण आम्ही 8 ते 9 हजार लोकांना अन्नदान दरवर्षी करतो.
पानांचं वाटप झाल्यानंतर आम्ही लगेच अन्नदानाला सुरुवात करतो आणि तिथून पुढे अन्नदान जोपर्यंत आपलं अन्न संपत नाही, जोपर्यंत वारकरी येत राहतात तोपर्यंत आपण ते अन्नदान या ठिकाणी करत असतो.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहतोय की Neemgaon केतकीमध्ये हे जे गावकरी आहेत ते आता वारकऱ्यांना या ठिकाणचं जे प्रसिद्ध उत्पन्न जे असलेलं नागवेल ते या ठिकाणी वाटताना आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर पाटील सह निलेश खरमरे, झी मीडिया, Neemgaon Ketki.